शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ठाकरे गटाचे अमित कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. 2022मध्ये झालेल्या येथील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सरपंचपद लोकनियुक्त होतं, तर उपसरपंचपद ठराविक काळाकरिता वाटून घेतलं होतं. तत्कालीन उपसरपंच पूजा खानोरे यांनी राजीनामा दिला नसल्यामुळं त्यांच्यावर सर्व सदस्यांनी मिळून अविश्वासाचा ठराव मांडला होता. त्यामुळे येथील उपसरपंच गेलं 4 महिने रिक्त होतं. या रिक्त जागेसाठी असलेल्या उपसरपंच निवडणुकीसाठी निवडणूक अधिकाऱ्यांनी मंगळवार दिनांक 9 मे रोजी निवडणूक जाहीर केली होती. दरम्यान आज मंगळवारी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीसाठी उपसरपंच पदासाठी अर्ज भरण्यात आला. दुपारी 12 वाजेपर्यंत अमित कदम यांचा एकच अर्ज आल्यामुळे ग्रामपंचायत अधिकारी संजय पाटील यांनी अमित कदम यांची बिनविरोध निवड घोषित केली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली असून अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी लोकनियुक्त सारिका कदम अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य इर्शाद मुजावर, पंचाक्षरी कोष्टी, राजेंद्र सुंके, सदस्या सौ जयश्री लडगे, रोहिणी कांबळे, शहीदा शिरगुप्पे, तंटामुक्त अध्यक्ष अण्णा सुकृंदवाडे, माजी उपसरपंच बसगोंडा पाटील, मियाखान मोकाशी, अनिल स्वामी, स्वामी मंगेश पाटील, रणजित पाटील, शीतल मांजरे, राजेंद्र कुलदीप कदम आदी मान्यवर आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.